पु ल देशपांडे यांचे व्यक्ती आणि वल्ली हे अजरामर पुस्तक आणि त्यातील एक एक वल्ली माहीत नाही असा माणूस महाराष्ट्रात सापडणं विरळच. अशीच वल्ली व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या राजकारणात देखील होती आणि आहेत. त्यांचे किस्से आणि कहाण्या आजही त्यांचा हजरजबाबीपणा आणि चतुरस्र व्यक्तिमत्वाची साक्ष देतात. आज आपण असाच एक किस्सा पाहणार आहोत. घटना आहे एकोणीसशे साठ मधील. फ्री प्रेस जनरलमध्ये बाळासाहेब ठाकरे हे व्यंगचित्रकार म्हणून नोकरी करायचे, पण अचानक त्यांनी ही नोकरी सोडली आणि कधीही नोकरी करायची नाही असं ठरवलं होतं. असं असलं तरी कोणी एकेकाळी त्यांनी शरद पवार, भा कृ देसाई, शशीशेखर वेदक यांच्यासोबत एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं मासिक सुरू केलं होतं. हे तुम्हाला माहीत आहे का? नोकरी सोडल्यावर बाळासाहेबांनी या इतर तिघांसोबत मासिक सुरू करण्याचा निर्णय पक्का केला. पण या कहाणीतील खरी गंमत वेगळीच आहे. काय आहे ती कहाणी मागची कहाणी, चला जाणून घेऊयात. बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील माइलस्टोन. दोघंही एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक होते. ते आधी शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्टला त्यांची पहिली सभा छत्रपती शिवाजी पार्क येथे झाली. ही सभा शरद पवार यांनी तिथं कठाड्यावर बसून ऐकली होती. हा किस्सा पवार यांनीच एका मुलाखतीत सांगितला होता. त्यानंतरच्या काळात अनेक राजकीय आंदोलनाच्या व्यासपीठावर पवार ठाकरे एकत्र आली होती. बाळासाहेब बऱ्याचदा खाजगीत आणि जाहीर सभांमध्ये शरद पवारांना शरद बाबू अशी हाक मारत. मात्र राजकीय विरोधाच्या वेळी त्यांनी शरद पवारांवर ते मैद्याचं पोतं असल्याची टीकाही वारंवार केली होती. पवारांनीही बाळासाहेबांवरती टीका केली असली तरी त्यांनी कधी त्यांच्या विरोधात विखारी शब्द वापरले नव्हते. पवार ठाकरे यांचा राजकारणातला उगमही सारख्याच काळात झाला. बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे सहासष्टमध्ये मुंबईत शिवसेनेची स्थापना केली, तर शरद पवार हे एकोणीसशे सदुसष्ट साली बारामती मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते. परंतु तारुण्यात असताना या दोघांनी एकत्र येऊन आंतरराष्ट्रीय दर्जाचं मासिक सुरू केलं होतं, त्याचीच ही गोष्ट. हा किस्सा खुद्द शरद पवार यांनीच आपल्या राजकीय आत्मचरित्रात सांगितलाय. तर मासिक काढण्याचं ठरल्यावर मासिकात काय असावं काय नसावं यासाठी चर्चा बैठका सुरू झाल्या. चर्चेअंती मासिकाचं नावही फायनल करण्यात आलं, राजनीती. अमेरिकेतून प्रसिद्ध होणाऱ्या टाइम मासिकाच्या तोडीचा त्याचा दर्जा असावा यावर सगळ्यांचं एकमत झालं. तसेच मासिकावर चौघांची मालकी समान राहील हे देखील निश्चित करण्यात आलं. मासिकाच्या मार्केटिंग, डिझाईनपासून सगळ्या गोष्टी निश्चित झाल्या. मासिकाचा पहिला अंक जवळपास पूर्ण झाला आणि बाळासाहेबांनी तिघांजवळ एक विचार बोलून दाखवला. बाळासाहेबांच्या एक भगिनी होत्या. असं म्हटलं जायचं की त्यांना भविष्यातील गोष्टींचा अंदाज येत असे. त्यांच्याकडं दिव्य शक्ती होत्या आणि त्या जे सांगतील ते खरं ठरलं जात असं म्हटलं जायचं. हे बाळासाहेबांनी शरद पवार आणि इतर दोन सहकाऱ्यांना सांगितलं. मग मासिक कधी प्रकाशित करायचं याचा निर्णय घेण्यासाठी चौघेही बाळासाहेबांच्या त्या भगिनीकडे गेले.
अंक प्रकाशित करण्यासाठी त्यांनी तारीख सांगितली. त्याचबरोबर पहिली पत्रिका सिद्धिविनायकासमोर ठेवण्याचा सल्ला त्यांनी दिला. विशेष म्हणजे मासिकाला उज्ज्वल भवितव्य असून एकही प्रत बाजारात शिल्लक राहणार नाही असंही त्यांना सांगितलं. दिलेल्या सल्ल्याचं पालन करत चौघांनी प्रत्येक गोष्ट केली. आता प्रतीक्षा होती मासिकाबद्दलच्या प्रतिक्रियांची. पण बरेच दिवस झालं तरी मासिकाबद्दल काहीच खबर समजत नव्हती. बाजारातील कोणत्याही स्टॉलवर ते मासिक दिसत नव्हतं. मग चौकशी केली असता कळलं की त्या मासिकाची कुणीच मागणी न केल्यानं ती मासिकं विक्रेत्यांच्या कपाटात पडून आहेत. मासिक निघाल्यावर ते चाललंच नाही आणि तो प्रकल्प अखेर गुंडाळून ठेवावा लागला. त्यानंतर चौघांना बाजारात एकही प्रत राहणार नाही या भाकिताचा खरा अर्थ समजला. मित्रांनो, तुम्ही कधी अशी भाकीतं अनुभवली आहेत का? असल्यास तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि पाहत राहा गोष्ट दुनियेची. धन्यवाद.